आणि आणि कोणाला काय पडला नाही कोकणातल्या माणसाक तरी बाबा कांबळा बिंबळा हे आता पहिले पहिले गो- आणि आपल्याकडचं एकच असं माणूस झटता. मी बरेच म्हणजे यूट्यूब जेव्हापासून मी बघतोय तेव्हापासून चालू केल्यापासून कोकणी रान माणूस एकच झटता त्यासाठी, म्हणजे कोकणातले काही गोष्टी असतात त्याच्यासाठी. होय, रोजगार काहीतरी मिळाला तर चोरी मारी कमी. तो कसरून पळता बघा, तो तो दिसतो तो बघा, तो बघा <laughs> उतरून गेलो बघितलास बघत. आणि अकडे मोरा मोर दिसताना आपण बघूया पहिलो. आणि तुमका सांगतोय आता तो म्हणजे जोतावर ना इलो बैल ह्यो तुमका आकरेकणारो नाही हा. म्हणजे गळ्याच्या तावीच आहे बघा, नाही ते तुमका ऐकात काय ताट बैल उंडार तुला नसतो. चार पाच महिन्याने ह्यो बघतलो ह्यो माळा ना सोपुरो तो बघून तर त्याका उंडराक होताला ए म्हणतो काय रे खय आणि खैल आणि काय आणि काय. त्यामुळे होता गळ्यात तुमका घालूकच होया. तो लोंढो तो म्हणतात त्याका. एका गायक घातलंय आणि होय त्या एका बैलाक घातलंय. तो पाडो होतो पण झेजरलो त्याका आता बैल झालो तो. हय त्या काय एका घालूक होया होता. हय तो जरसो ताट होतो का तो वायच जरा ह्या करता वायच म्हणजे काय म्हणता शिंगार बिंगार घेऊक बघता झाडाकडे बिडीची. होय तो एक आता कुंभी थंय मोडल्या ना थंय वायच एक ठोंबो तोडलेलो त्याचे टाळ होते ते डोक्यावर घेतल्यान. हत नग चारच फक्त, ह्यो एक ह्यो एक ह्यो एक आणि ह्यो एक. पण हे तुमका जर्शी असत त्यामुळे आकरेकणारे न्हय. हेंका तुम्ही हाक मारा नाही तर डोक्या फोडा किंवा ढोपरा वडा तुमची, तुमका ऐकणार नाही म्हणजे नाही. आणि ढोरा सोडलं त्याच्याबरोबरच हे चार पाच आता मोयचे ठोंबे मारतले खै नाही काय गावती ते झाडकटीन तू. हय हय एक दोन दिसले, हय दोनच, थंय एक तोडून ठेवलंय हय ते हय ते तोडतलंय. तर कसा वयो झाली वय ठोंबो झालो आणि वर्षभरच जितो तो, त्यामुळे बरा पडता असले ठोंबे मारूक. तर आता हे ठोंबे मारून घेतलंय पहिले म्हणजे हे चरतात तवसर हय तवसर हय ते आता चलले आता पुढे. एका जाग्यार तुमका थारावणार नाही जर्शी ढोरा शेवटी ता. आणि ह्या असला हातात ह्या बरा पडता, ह्या काट्या कुट्यात ना बरा म्हणजे कसा जरी शिरी वडलास ना तरी काटवायच लागत नाही अजिबात वाय तर म्हणजे अजिबात ना लागता तो साधारण, पण वाय तेवढाच वाय संरक्षण म्हणून. ह्या बघा चलली अगदी पायाक भिंगरे बांधल्यासारखे चालणार पुढे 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 पुढे. आपल्या माळार ना एक मोर असा हय आता दिसलेलो होयतेर होयतेर दडत जाऊन तुमका दाखवते दिसलोच तर हा. ह्या काय रेरली हा, रेरली म्हणजे काय दिसला तर दिसला. आणि होय तो बघा करसुंड होतो बघा, होय तो बघा शे पळालो होय पळालो खाली पळालो. तो कसरुंड पळता बघा तो तो दिसतलो तो बघा तो बघा <laughs> उतरून गेलो बघितलास. असं चार पाच नग होत. आणि अकडे मोरा मोर दिसता का आपण बघूया पहिलो. चांगलो एक पक्षी भारताचो एकदम आपण म्हणतो ना राष्ट्रीय पक्षी तो मोर असा, तो सगळ्यांकाच माहिती असतो. पण सहज आपला पिटरूक सोडलंय बारीक सारीक. होय तो बघा थया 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 ओके ओके चला चला सावकाश जाऊया आपण हसून. काय माहिती माका बघून पळालो तो. आमच्यासारखी जनावरं बघून पळतात ते, एकदम मुख्य प्राण्याक बघून पळत नाही. पण ढोरा बिरा जवळ होती पण त्यांच्याजवळ राहतात, पण आपल्यासारखे जनावर दिसला तर थांबणार नाही अजिबात तो अवलाद्याक. हे गेलो पळालो वाटता. शाकाय पळालो तो. नंतरच्या पावटेक ना दिसलोच जर तुमका दाखवते कसो तो. बरो दांडगो मोर ताटा. पहिलो एक मोर होतो गेल्या पहिल्या वर्षाक होतो तो ना लंगडो होतो एका पायान, एका पायान लंगडा तो खंय नाही आता. आपली ते ढोरांना थंय चरतात वरती तकडे या ढिखत. मी इकडे खाली इल्लय खोरात जरा बघूसाठी. एकार तो ठोंबो बिंबो गावलो तर बऱ्यापैकी ठोंबो तो नाही करसून तो तिकडे खाली गेलो असा. म्हणजे काय परिस्थिती आहे बघा, समोर दिसता ना ढागात थंय सूर्य दडलो असा, त्या सभोवताली असा वारा आहे बघा, म्हणजे वादळ येऊन गेला बारीकसा आता नॉर्म. म्हणजे ही सिच्युएशन म्हणजे आपल्याला काय माहिती आहे, ही परिस्थिती म्हणजे ऊन वारा कोल्याचं लगीन, ऊन वारा कोल्याचं लगीन. या या घ्या. अं, आमच्याकडे पहिले म्हणत, आमच्याकडे म्हणजे आता म्हणत असतले कोण नाही कोण ज्याका माहिती आहे का, आताच्या जनरेशनला माहिती नाही, म्हणजे दोन हजार मधल्या जनरेशनला या माहिती नाही, पहिले लोक म्हणत. तरी नशीब मग काय विषय माहिती आहे, बैल उंडराक नाही, बैलांच्या कानात वारा गेला बैल उंडार तुलोच शंभर टक्के आणि घर गाठतलो, नाही तर दुसऱ्याच्या शेतात त्याची आपल्या गाडी आहे मग काय विषयच नाही येता. ते गाडी खाऊन गप पचवायचे कसे ना कसे ते, ते काय हे नाही हा, इलाज नाही हा. आणि ठीक हा थांबलो ह्यो वाईट हा सगळ्यात पळाक. आणि ह्या याक ही गाया एका काय नाव बिव ना आमचा पर्टिक्युलर खय यांचा, हेंका नाव बिव आम्ही ठेवूक नाही हो काय तशी हो. पण आमची आई एका पहिला म्हणत होती, अं, बेबलावून हाक मारत होती, पण अं, ह्यांना आमच्या आवश्यक मारल्या. <laughs> मारल्या म्हणजे आगार येता शानबीन भरत होती, काहीतरी काहीतरी टाकीत होती, <laughs> तेव्हा अंगार धावान गेलं, तेव्हा पडली, तेव्हा हाक एका मारीत नाही, साधारण मारीत असतात कधीतरी, मी काय बघित नाही तेवढा, कारण आपली कामं असतात काही ना काही बारीक सारीक, मी काय जास्त घरात नसतोय तसो. ह्याका नाव तसं आम्ही जर्सोच म्हणतो, हा जर्शाच जातीचो, एका नुसतोच जर्सो म्हणतो. त्यांका काही नावं नाही अजिबात, ते असेच होत उपसोंडे होते माझ्यासारखे. तो एक पांढरो होतो आणि तो एक पाडो होतो बारको, हिचो असा तो, हिचो बारको पाडो आणि तो पांढरो पाडो पण हिचोच पाडो असा तो, पण मोठो ताट आता गडी झालो हा. जोता बिता चालता बऱ्यापैकी हा, अगदीच नाही असा नाही. आणि आता पावसाच्या दिवसांनी तुमका साधारण माळार येवचा असतात ना, डोक्यावर एक मेन कापड होयोच आणि एक पाण्याची बाटली साधारण होई, कारण पाणी हा खाऊकच आहे तुमका. आणि मेन कापड हे सर्वात वाईट एक सांग झालं तर तुमका कशासाठी तर हे.